मित्रपरिवार.
राष्ट्रवादीचा सर्वात सुरक्षित मतदारसंघ अशी ज्याची ओळख बनली आहे ते इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात जनतेच्या कामांची नेमकी किती पूर्तता झाली आहे, जयंत पाटील हे जनतेच्या परीक्षेत किती खरे उतरल्यात ते आपण पाहूयात.
सांगली जिल्ह्यातला इस्लामपूर मतदारसंघ म्हणजेच पूर्वीचा वाळवा मतदारसंघ. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयंत पाटील यांचा हा मतदारसंघ. विरोधकांना नामोहरम करण्यात प्रत्येक वेळी जयंत पाटील यशस्वी ठरले आणि म्हणूनच सलग 5 विधानसभा निवडणुकांमध्ये ते या मतदारसंघातून विजयी पताका मिरवत आहेत. क्रांतिकारकांचा तालुका अशी ओळख असणाऱ्या या तालुक्यात राजाराम बापू पाटील यांनी सहकाराची बीजं रोवली. जयंत पाटलांच्या संघटन कौशल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा हा मजबूत बालेकिल्ला बनलाय. साखर कारखाने, सहकारी दूध संघ, सहकारी बँक, सहकारी वस्त्रोद्योग संकुल, सोयाबीन प्रक्रिया प्रकल्प, कासेगाव शिक्षण संस्था या माध्यमातून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा सर्वच माध्यमातून कार्यकर्त्यांचं एक भक्कम नेटवर्क तयार केलंय. कार्यकर्त्यांच्या बळावरच सलग 15 वर्ष अर्थमंत्री, गृहमंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री म्हणून आपण कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवू शकलो असं जयंत पाटील सांगतायत.
या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात मागच्या अनेक वर्ष मी या मतदारसंघाची सेवा केलेली आहे आणि अनेक विधायक कामं, मग ती औद्योगिकरणाची कामं असतील, साखर कारखानदारी असेल, सूतगिरणी असेल किंवा दुधाच्या व्यवसायाच्या संदर्भातली कामं असतील, त्यात सर्व संस्था आदर्शपणाने कशा चालतील आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त न्याय देताना शेतकऱ्यांच्या उसाला दर कसा जास्त मिळेल, शेतकऱ्यांच्या हिताची चिंता कशी या संस्थेतनं बाळगली जाईल, यासाठी प्रयत्न अतिशय जाणीवपूर्वक मागच्या काही वर्षात केले आहेत.
262 कोटींचा निधी, गावोगावी नळपाणी पुरवठा योजना, जलसिंचन योजना, राजाराम बापू पाटील नाट्यगृह, खुलं नाट्यगृह, अद्ययावत प्रशासकीय इमारत, रस्ते, पूल, नदी काठी पूर संरक्षण भिंती, विना टोल पेठ सांगली रस्त्याचं रुंदीकरण आदी विकास कामं केल्याचं जयंत पाटील सांगतात. मात्र सर्वसामान्यांसाठी आवश्यक अशा अनेक सोयी सुविधांकडे जयंत पाटील दुर्लक्ष करतात असा आरोप केला जातोय. पेठ नाका सांगली रस्त्याचं रुंदीकरण गेली 10 वर्षापासून अपूर्णच. ग्रामीण शहरी भागातील रस्त्यांची दुरवस्था, मिरज तालुक्यातल्या क्षारफुटीच्या जमिनींचा प्रलंबित प्रश्न, ऊस दराचा धगधगता प्रश्न, जलस्वराज्याच्या पाणी योजनेतील गैरप्रकारांकडे दुर्लक्ष, प्रशासनाचा मनमानी कारभार.
पाणीपट्टी, घरफळा, लाईट बिल जास्त प्रमाणात येतं. रस्त्यात शहरातील रस्ते खराब आहेत, रस्त्यामध्ये हजारो खड्डे आहेत.
आणि महिला असुरक्षित आहेत.
सर्वसामान्यांच्या समस्या वर्षानुवर्ष तशाच असल्याचं सांगत विरोधक नेमक्या याच प्रश्नावर जयंत पाटील यांच्यावर कडाडून टीका करतात.
एवढ्या वर्ष सत्ता असून सुद्धा या तालुक्यातले प्रश्न कोणतेही सुटले नाहीत आणि रस्त्याची अवस्था अतिशय बिकट या ठिकाणी झालेली आहे. दुसरा प्रश्न की या तालुक्यामध्ये अतिशय 9-10 किलोमीटर 6 किलोमीटरवरती कृष्णा नदी असताना सुद्धा या ठिकाणी अनेक ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना पूर्ण करता आलेल्या नाहीत आणि ज्या जलस्वराज्याच्या माध्यमातून ज्या योजना पूर्ण झालेल्या आहेत त्या अनेक योजनामध्ये भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे.
हिंदकेसरी पैलवान मारुती माने यांचं निधन होऊन 4 वर्षे झाली, पण 4 वर्षामध्ये त्यांनी फक्त आश्वासनं देण्याच्या पलीकडे काही काम केलं नाही. जागेचा प्रश्न होता, तो जागेचा प्रश्न त्यांच्याकडून सुटला असता आज यांच्या शिक्षण संस्था उभारताना किंवा अनेक ठिकाणी त्यांनी सरकारी जागा त्यांना मिळाल्या, पण आमच्या स्मारकाला सरकारी जागा मिळणं फार काय अवघड काम नव्हतं.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये वाळवा आणि शिराळा म्हणजे प्रामुख्याने इस्लामपूर मतदारसंघ येतो, त्यामुळं आमची खात्री आहे की हा मतदारसंघ वाट्याला येत असताना स्वाभिमानीच्याच वाट्याला येणार आणि आम्हाला शिवसेनेचा कुठलाही अडसर राहणार नाही, परंतु ही भूमिका महायुतीमध्ये नक्की ठरणार.
महायुतीची एकजूट झाली तर यावेळी वेगळा करिश्मा घडू शकतो अशी चर्चा आता इथे सुरू झाली आहे. खासदार राजू शेट्टी यांनी ऊस दरावर आंदोलन छेडत दोनदा विजय मिळवला. एवढंच नाही तर जयंत पाटील यांच्या प्रभावाखाली या मतदारसंघातून तब्बल 24,000 मताधिक्य घेऊन राष्ट्रवादीच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. शेट्टींना मिळालेल्या मताधिक्यानं विरोधी पक्षाच्या आशा पल्लवित होणं साहजिकच आहे. Ravindra Kamble, Zee Media, Islampur, Sangli.
NREGA.